आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या प्रदेश कार्यालयाच्या या ठिकाणी काही तरुणांना रोजगार उपलब्ध झाले पाहिजेत यासाठी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष काम करतोय. आणि आज आपण बघत आहात की अनेक तरुणांना या ठिकाणी शासकीय योजनेच्या माध्यमातून या बोलेरो पिकअपचं वाटप आपण या ठिकाणी करीत आहोत आणि वरचीवर तरुण पक्षाला जोडत जात आहेत. तसेच तरुणांनाही त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून त्याचा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपणही त्याच पद्धतीनं तरुणांना शासनाच्या वेगवेगळ्या योजनेमधून त्यांना आपण मदत करत आहे. त्यामुळं आज सुद्धा या प्रदेश कार्यालय महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या प्रदेश कार्यालयाच्या समोर आज 5 बोलेरो पिकअपचा या ठिकाणी या तरुणांना या ठिकाणी वाटप झालेलं आहे. योजनेमध्ये मंजूर झाल्यानंतर त्यांना पाडव्याच्या दिवशीच त्यांना गाड्या त्या ठिकाणी शोरूमवरून नवीन त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहे. अशा पद्धतीनं आपल्याला या महाराष्ट्रातील तरुणांना, महिलांना एक उद्योजक आपल्याला बनवायचा आहे आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं काम सुरू आहे. आणि भविष्यात अजूनही गाड्या आपल्याला त्या ठिकाणी वाटप चांगल्या पद्धतीने करायच्या आहेत. शासनाचं आता तुम्ही बघितलं असेल की आताच बजेट या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्या ठिकाणी सादर केलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आणखी निधी या नवीन योजनांसाठी उपलब्ध त्या ठिकाणी दादा करून देणार आहेत. त्या ठिकाणी आपल्या इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री, क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक मंत्री माननीय दत्तामामा भरणे यांचं सुद्धा वेळोवेळी सहकार्य आपल्याला या ठिकाणी लाभत असतंय आणि त्याच माध्यमातून आपण भविष्यामध्ये अजूनही अनेक तरुणांना, अनेक महिलांना आपल्याला उद्योजक बनवायचा आहे. त्या ठिकाणी आपण जरी आपल्या स्वतःचं काही देत नसेल तरी पण शासकीय योजनेमधून त्यांना कशा पद्धतीने उभं करता येईल यासाठी आपल्या पक्षाचं, या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं सध्या काम सुरू आहे. आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या कालावधीमध्ये भविष्यामध्ये एक हेच काम जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणावरती या राज्यामध्ये आपल्याला आता उभं करण्याची आवश्यकता आहे. कारण अनेक मुलं हे शिक्षण पूर्ण करून आज बेरोजगार आहेत.
त्याच पद्धतीनं महिलांनाही त्याच पद्धतीचं काम आपल्याला या माध्यमातून आपल्याला आता उभं करता येईल, त्यांनाही मदत करता येईल. म्हणून राज्यातील तरुणसुद्धा या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाकडे एक मोठ्या प्रमाणावरती येताना आपल्याला दिसत आहेत. जवळपास आता राज्यामध्ये माझ्या माहितीनुसार एक 5 ते 6 जिल्हे राहिले असतील, नाही तर अख्ख्या राज्यामध्ये हा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष आता काम करतोय. येणाऱ्या भविष्य काळामध्ये दत्तामामा भरणे असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या मदतीनं अजून आपल्याला हे जे काम आहे ते अजून व्यापक प्रमाणामध्ये महाराष्ट्रभर आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून सगळे तरुण पण मोठ्या संख्येनं या पक्षासोबत जोडले जात आहेत. त्याचाही आम्हाला अभिमानच वाटतो, कारण की आपणही दिवस रात्र या तरुणांसाठी, महिलांसाठी काम करतोय. तसाच प्रतिसाद सुद्धा आपल्याला एक मोठ्या प्रमाणावरती राज्यभरातून मिळतोय आणि अशाच पद्धतीनं भविष्यकाळात ही मोठ्या प्रमाणावरती आपण काम असंच सुरू ठेवणार आहे. धन्यवाद.
फोडले की सर?
यांना पुढे दे. या चला.
Yes sir.
Sir या चला.